आज पुन्हा एकदा पार्टीचे नियोजन आहे नवीन वस्तादासह, या तुम्ही पण.
बस कांदा मग काय अडचण नाही.
वस्तादला बनवू दे, वस्तादला कसं बनवायचं आहे तसं. हा, नसेल तर तू वस्ताद हो आणि तू बनव मग.
नाही बनवतो, काय अडचण नाही. ए तुला चालतंय का? चालतंय तुला?
नाही नाही, आज आपण नवीन वस्ताद आणला हे राहुल इंगोले. राहुल इंगोलेला बनवू द्या, कसा बनवते तसा. गेल्या वेळेला वस्ताद किरण कवडे होता, ह्या वेळेला राहुल इंगोले आहे. आणि गेल्या वेळेला किरण कवडेबरोबर अमोल घाडगे होता आणि ह्या वेळेला राहुल इंगोलेबरोबर दगडू मिसाळ आहेत. बघू आता दोघांच्या सहमतीनं कसं जेवण होते आज. बघा कसा हॉटेलला कसा कांदा चिरतो तसा चिरतोय ना, चट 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 चट.
कापते गेला.
कांदा कसा कापतोय बघा खरखरीत. कापून दाखवा अजून एकदा कापून दाखव दाखव. हे मला वाटतं की काय तसं ना हॉटेलमध्ये काम केले काय?
नाही ना, त्यांचा वडापावचा गाडा होता पहिला.
हां, नाही नाही, वाटलं अनुवंशिक गुण आलेत काही.
हो, ते होऊ शकते. वस्ताचं नाव या पंचकृषीत आहे.
होय होय, वस्तादच नाव आहे.
फक्त पार्टी.
पार्टी स्पेशल आहेत बरं का राहुल इंगोले.
संपर्क साधाय असणार त्यांचा फोन नंबर खाली द्या. कांदा असा लाल भाजून घ्या बरं.
येते. मिरच्या तर लास्टला टाक बरं का. आता नको, आता नको.
आपण ब्लॉग बघू बघून आहे घातले, आमच्या तोंडाला पाणी सुटायला लागलं.
काय?
म्हणून नियोजन केलं.
आणि होतं नाही पाहिजे.
ही छोट्या पाहिजे ना.
ते ठीक होत हा, ते थांबतं.
वाळलं बिहार.
ते पाणी पेज परत बघ इकडं आणतो.
काय?
हां, ते हलवायला चांगलं पाहिजे रे.
हे मात्र बरोबर. पाच दर एकीकडे कोणतरी कागदान धरा.
कशा ते येड्या जाऊन बघितलं.
हॉल येते, हॉल करा म्हणा एक मोठा. प्रत्येकाने हॉल एक बारक कार्यक्रम कार्यक्रम करा. साखरपुडा.
पार्टी करायला.
चिकन धनगरी माठात खायला लागलं आज. हे आहे धनगरी माठ.
हा हा, सगळे.
हे यार मस्त आहे. पण आता आपण खात नसतो.
राजाला दे आधी आणि राहिलेलं सगळं दादाला दे.
नको नको, पाहुणा
माझी फाटकी पॅन्ट ब्लॉग.
नाही, मी नाही, मी दोन पीस खातो.
मला फक्त भाजी वाटते. हा पीस नको.
काय म्हण नको.
मेरा बेटी.
हिरा बेटे खा.
हिरा बेटे खा.
एक नंबर.
नाद करते काय?
इंगोले पाहुणे एकच नंबर नाद करते काय?
अरे मला रस्सा वाट कांदा कट केलं कुठं?
कांदा कट केलाय कुठं?
हे काय येतं?